हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Indian Taste मध्ये. आज मी इथं वेगळ्या पद्धतीची शेव दाखवते. मस्त अशी कुरकुरीत आणि खूप छान अशी क्रंची बनते आणि खूप तेल पित नाही. एकदम सोप्या पद्धतीनेच मी इथं सांगितलेली आहे. बघा, आता इथं मी बेसन पीठ अर्धा किलो घेतलं आहे. याच्यामध्ये 1 चमच मीठ, 1 चमच चटणी पावडर आणि हळद टाकून घेतली चिमूटभर. आता मी इथं किसलेला म्हणजे उकडून घेतलेला बटाटा आहे तो किसून घेतला आहे मी इथं. आता व्यवस्थित आपल्याला हा बटाटा किसून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये बिलकुलच गाठी वगैरे ठेवायच्या नाहीत, कारण ते साच्यामध्ये बरोबर तो जर मोठा राहिला तर अडकून जातो. याच्यासाठी आता मी पाणी न टाकताच व्यवस्थित अगोदर बेसनच्या पिठामध्ये आलू मिक्स बटाटा मिक्स करून घेते. आता नंतर थोडंसं पाणी ॲड करून आपल्याला ते व्यवस्थित बघा मी इथं दाखवते, व्यवस्थित असं मी बेटर बनवून घेतलं आहे शेवचं. बघा, अशा पद्धतीने मी बनवलं आहे. जास्त पाणी आपल्याला ॲड नाही करायचं आणि जास्त घट्टही नाही ठेवायचं. आता मी इथं साच्याला आतमधून तेल लावून घेतलंय पूर्णपणे आणि मीडियमच मी ठेवली या शेवचा प्रकार जाळी. आता याच्यामध्ये मी भरून घेते. व्यवस्थित असं पीठ भरून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, व्यवस्थित भरलेलं आहे मी इथं आणि तेल गरम करून घेतलंय. मीडियम आचवरतीच आपल्याला तेल हे गरम करून घ्यायचं आहे. आणि इथं मी शेव टाकून घेते व्यवस्थित. आता शेव टाकताना थोडंसं आपल्याला कमीच ठेवायचं आहे गॅस, कारण आपल्याला चटका बसू शकतो, याच्यासाठी वाफ लागते हाताला, त्याच्यामुळं कमी ठेवायचा आणि नंतर आपण मीडियम आचवरतीच वाढवायचा. बघा, आता इथं पाहू शकताय मस्त अशी अर्धा किलोची शेव तयार आहे. आणि व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.